और मारुति का नाम नहीं चलेगा, नहीं.
एक गाव जिथे हनुमानजीचं नाव घेणे म्हणजे थेट संकटाला आमंत्रण. होय खरंच, नंदूर निंबदैत्य अहमदनगरमध्ये वसलेलं हे गाव. इथे हनुमानजीची मूर्ती, इथे हनुमानजीचा फोटो, इथे हनुमान चालीसा, इथे हनुमानजीचं मंदिर काहीही भेटणार नाही. आणि हे तर सोडा, इथे मारुती नावाची गाडीही सुद्धा बॅन आहे. पण असे का? तर चला जाणून घेऊया या गावाचा हा धक्कादायक इतिहास. अहमदनगरच्या पाथर्डी तालुक्यात वसलेलं हे गाव. इथल्या गावातील लोक कितीही साधीभोळी असली पण यांची परंपरा एकदम हटके आहे. इथे गणपती, साईबाबा, महादेव सगळ्यांना मान आहे, पण हनुमानजी यांना का नाही? कारण इथला खरा देव आहे निंबदैत्य, या गावाचा रक्षक. निंबदैत्याची इथे पूजा केली जाते. सगळ्या घरात निंबदैत्याची मूर्ती आहे. पण दैत्याला एवढा मानपान का? ही कहाणी आहे शेकडो वर्षांपूर्वी हनुमानजी आणि निंबदैत्यामध्ये प्रचंड अशी लढाई सुरू झाली. निंबदैत्य हा एक शक्तिशाली राक्षसीय रक्षक आणि हनुमानजी रामाचे परमभक्त, यामध्ये दोघांमध्येही प्रचंड लढाई सुरू झाली. दोघेही एकमेकांवर तुटून पडले. दोघेही त्यांची संपूर्ण ताकद त्या लढाईमध्ये दाखवू लागले. हळूहळू गावातली जमीनही हादरू लागली आणि आकाशात विजेचा कडकडाट होऊ लागला. गावात संपूर्णपणे अशांती पसरली आणि शेवटी कोणीही हारले नाही किंवा कोणीही जिंकले नाही. शेवटी दोघेही थकले, शांततेने थांबले. तेवढ्यातच निंबदैत्याने रामाचे नाव घेतले आणि हनुमानजी पूर्णपणे आश्चर्यचकित झाले की हा एक राक्षस असून याने रामाचे नाव कसं काय घेतले. आणि तेवढ्यातच तिथे राम प्रगटले आणि निंबदैत्याची भक्ती पाहून रामाने निंबदैत्याला सांगितले की तू या गावाचे रक्षक बन. तेवढ्यातच निंबदैत्य बोलला की माझी एक शर्त आहे. रामाने विचारले, काय शर्त आहे? निंबदैत्य बोलला, माझी ही शर्त आहे की या गावात फक्त माझी पूजा केली जाईल, इथे हनुमानजीचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख केला जाणार नाही, इथे हनुमानजीचं काहीच चालणार नाही. रामाने त्यांची ही शर्त मान्य केली आणि निंबदैत्य या गावाचा देव बनला. तेव्हाच रामाने हनुमानजीला सांगितले की तू या गावाच्या सीमेबाहेर जा, इथे तुझे नाव घेतले जाणार नाही, इथे तुझी पूजा केल्या जाणार नाही, इथला या गावाचा रक्षक निंबदैत्य आहे. तेव्हापासून या गावाचा देवता आणि या गावात फक्त निंबदैत्याची पूजा केल्या जाते. याचमुळे इथे हनुमानजीचं नाव घेतलं जात नाही आणि इथे हनुमानजीवर संपूर्णपणे बंदी आहे. आता आपण बघूया दोन रोचक उदाहरणे. नंबर एक, या गावामध्ये एक स्थानिक डॉक्टर होता. त्या डॉक्टरने मारुती एट हंड्रेड नावाची गाडी घेतली होती. जशी त्याने ती गाडी विकत घेतली तेव्हापासून त्याच्या हॉस्पिटलमध्ये पेशंट कमी येऊ लागले. पेशंटची संख्या हळूहळू हळूहळू कमी होऊ लागली. गावातल्या लोकांना त्याला सांगितले की इथे कोणतीही मारुती नावाची गोष्ट चालत नाही.
तू तुझ्यावर खूप मोठं संकट येऊ शकते, तू आताच्या आता ती गाडी विकून टाक. त्या डॉक्टरने ती गाडी विकली आणि तेव्हापासून तिचे पेशंट सुद्धा वाढायला लागले. खूप धक्कादायक गोष्ट आहे. हीच नाही, अजून एक सांगतो. त्या गावामध्ये एक मजदूर आला होता, ज्या मजदूरचं नाव सुद्धा मारुती होतं. त्या गावात जेव्हा तो मजदूर आला तेव्हापासून तिची हळूहळू हळूहळू तब्येत जास्त होऊ लागली. तिथल्या लोकांनी त्याला सांगितलं की त्या गावात मारुती नावाची व्यक्ती सुद्धा चालत नाही. तेव्हा त्या गावकऱ्याने त्याला एक उपाय दिला की तू निंबदैत्याच्या मंदिरात जा, तिथे त्याची पूजा कर आणि तो बरा होईल. त्याने तसंच केलं, निंबदैत्याच्या मंदिरात गेला, तिथे त्यांनी पूजा केली आणि तो आश्चर्यचकितीने संपूर्णपणे ठीक झाला. या गावात कोणत्याही प्रकारची जबरदस्ती नाही. इथल्या लोकांची ही श्रद्धा आहे आणि इथे निंबदैत्याची पूजा केली जाते. इथे त्यांना देव मानले जाते आणि इथे फक्त हनुमानजीवर बंदी आहे. इथे बाकीच्या सगळ्या देवांना मानपान दिला जातो आणि असं पण नाही की इथे हनुमानजीला काही गलत बोललं जाते या फिर शिव्यागाळ केल्या जातात, असं काहीच नाही. त्यांच्या गावातल्या लोकांचं म्हणणं आहे की इथे फक्त हनुमानजी चालीसा, हनुमानजीचा फोटो अशी काहीच नको, असं या गावातल्या लोकांचं म्हणणं आहे. त्याच्या लोकांना ही अंधश्रद्धा वाटू शकते, पण या गावातली ही परंपरा आहे. तुमचं याच्यावर काय मत आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा, अशाच प्रकारचे रोचक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर का बघायचं असेल की राम मंदिर, सर्वात पहिला राम मंदिर हे कोणी बांधलं, तर तुम्ही वरती आय बटनला क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता, नाहीतर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.